आज रत्नागिरी जिल्ह्याच्या स्थानिक उद्योजकांच्या साठी आजचा महत्त्वाचा दिवस आहे. 2 वर्षापूर्वी राज्यस्तरावर जिल्हा
राजनजी, इथे करा ना.
जिल्हा उद्योग परिषद जी आम्ही सुरू केली होती, त्याच्यामध्ये आम्हाला प्रचंड यश मिळतंय. त्याचाच हा रत्नागिरी जिल्ह्यातला कार्यक्रम होता. आजच्या रत्नागिरी जिल्ह्याच्या उद्योग परिषदेमध्ये 1037 कोटीचे MOU आज आम्ही जिल्ह्याच्या स्तरावर केले, स्थानिक लोकांमध्ये केलेले आहेत. सुप्रिया केमिकलचे जे मालक आहेत वाघ म्हणून, त्यांनी जवळजवळ 500 कोटी रुपयाची गुंतवणूक रत्नागिरीमध्ये लोटे परशुरामला करण्याचा निर्णय घेतला आहे. MSMEमधले जवळजवळ 550 कोटी रुपयाचे MOU आज आम्ही केले. मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतनं आमचं टार्गेट 115% रत्नागिरी जिल्ह्याचं पूर्ण झालं आहे. सबसिडी देण्याचं प्रमाण आमच्याकडे 98% आहे, ते महाराष्ट्रात एक नंबरला आहे. आणि मला असं वाटतं की आजचा कार्यक्रम हा उद्योग जगताच्या निमित्तानं अतिशय महत्त्वाचा आहे. कोका कोलासारखा प्रकल्प रत्नागिरीमध्ये आला आहे, VIT सेमीकंडक्टरसारखा प्रकल्प रत्नागिरीमध्ये आलेला आहे, धीरूभाई अंबानी डिफेन्स क्लस्टर रत्नागिरीमध्ये येत आहे, निबे डिफेन्स क्लस्टर रत्नागिरीमध्ये येत आहे. पण मला असं वाटतं की हा MSMEचा जो बेस आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि रत्नागिरीच्या MSMEमध्ये जवळजवळ 1037 कोटी रुपयाची गुंतवणूक पुढच्या वर्षभरामध्ये होणार आहे. आणि याच वर्षी होणार आहे अशातला भाग नाही. मागच्या वर्षी जे आम्ही परिषद घेतली होती, त्याच्यातनं देखील सुमारे 1000 कोटीचं एक्सपान्शन रत्नागिरीमध्ये झालं होतं. त्याच्यातलं 700 कोटी रुपयाची अंमलबजावणी झाली, 300 कोटी रुपयाची अंमलबजावणी पुढच्या वर्षभरामध्ये पूर्ण होईल. आणि म्हणून आजचा हा उद्योग विभागाचा कार्यक्रम आमच्या सगळ्यांच्याच दृष्टीनं महत्त्वाचा होता.